नमस्कार. उंची पेंग्विनची, चाल बदकाची, आवाज कोंबडीसारखा. उद्धव ठाकरेंनी राणेंची इज्जतच काढली. उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या वर्धापन दिनी भाजपाचे नेते Nitesh Rane यांच्यावर सडकून टीका केली आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या ठाकरे गट पक्षाच्या वर्धापन दिनी भाजपा शिंदे गटावर हल्लाबोल केला. त्यांनी आपल्या भाषणात मनसेसोबतच्या युतीवरही अप्रत्यक्षपणे भाष्य केलंय. विशेष म्हणजे त्यांनी यावेळी आपल्या भाषणात भाजपा पक्षाचे नेते Nitesh Rane यांच्यावरही अप्रत्यक्षपणे टीका केली आहे. तुझा आवाज कसा? आवाज कोंबडीचा. सध्या हिंदू मुस्लिम यांच्यात भांडण लावले जात आहे. भाजपाचा एक बेडूक ओरडत आहे, त्याला तेवढंच काम दिलेलं आहे. तुझी उंची केवढी, तुझा आवाज कसा? उंची पेंग्विनची, चाल बदकाची, आवाज कोंबडीचा आहे. डोळे कोणासारखे आहे हे माहीत नाही, असा थेट टोला उद्धव ठाकरे यांनी Nitesh Rane यांना त्यांचे नाव न घेते लगावलेला आहे. कोणीतरी एक बाप ठेव रे. तसेच पुढे बोलताना तुझा जीव काय, तू बोलतोस काय, तुझी पार्श्वभूमी काय आहे, तुझ्या वडिलांची पार्श्वभूमी काय आहे आणि आमच्यावरती बोलत आहेस, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी Nitesh Rane यांना अप्रत्यक्ष खिजवलेलं आहे. तसेच पुढे बोलताना कोणातरी एक बाप ठरव रे, याच भाषेत मी त्यांना बोलतोय हे त्यांना कळू द्या. आज शिवसेना एकोणसाठ वर्षाची झाली आहे, तरीही आमचा नेता एकच आहे, भगवा एकच आहे, दैवत विचार एकच आहे, असा हल्लाबोल उद्धव ठाकरे यांनी केला आहे. आता इकडे शेटजींचे बूट चाटण्यासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना ही महाराष्ट्रावर मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायाचा मुकाबला करण्यासाठी हिंदुत्वाच्या रक्षणासाठी केली. शिवसेनेची स्थापना ही शेटजींची पालखी वाहण्यासाठी केली नाही, शेटजींचे बूट चाटण्यासाठी केली नाही, हे अगोदर त्या मिंध्याला सांगा रे, अशी अप्रत्यक्ष टीकाही उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केली आहे. मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.